कोळगाव बदलापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीची भव्य विजय संकल्प महासभा उत्साहात संपन्न. आगामी कोळगाव बदलापूर नगरपालिका निवडणूक 2025च्या तयारीत बहुजन मुक्ती पार्टीने आपली ताकद दाखवत भव्य विजय संकल्प महासभा मोठ्या उत्साहात संपन्न केली. सभेला नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची प्रचंड उपस्थिती पाहायला मिळाली. सभेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे संयोजक वामन मेश्राम यांनी प्रभावी भाषण करत बहुजन संघर्ष, सत्ता परिवर्तन आणि सामाजिक न्याय यावर जोरदार भूमिका मांडली. सभेतून स्पष्टपणे संदेश देण्यात आला की बहुजनांच्या राजकारणासाठी बहुजनांची सत्ता आवश्यक आहे. फक्त निवडणूक नाही, परिवर्तनाचे यज्ञ साध्य करायचे आहे, असा स्पष्ट संदेश देण्यात आला. कार्यक्रमात बदलापुरातील महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच काँग्रेस अशा विविध प्रभागातून मोठ्या संख्येने उमेदवार व तरुण कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत एकजूट आणि परिवर्तनाचा निर्धार व्यक्त केला. मंचावर बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि स्थानिक मान्यवरांची उपस्थिती होती. सभेच्या शेवटी लोकशाहीच्या पुनर्स्थापनेसाठी आणि बहुजनांच्या हक्कांसाठी आगामी निवडणुकीत बहुजन मुक्ती पार्टीला भक्कम पाठबळ द्या, असे आवाहन करण्यात आले. बदलापूरमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या विजयाचे बिगुल वाजल्याचे स्पष्ट दर्शन या महासभेतून दिसून आले.
सर, मी जास्त काही बोलणार नाही, पण आम्ही जिथे जिथे फील्डवर्क करतो.
Video journalist Suresh Jagtap, Badlapur.
तो या 3.5% लोकांच्या संख्याबळावर करण्यासाठी सध्या जे केंद्रामध्ये सरकार आहे ते सध्या भारतामध्ये काय करते? भारतीय जनता पक्ष तरी घडवून आणण्याची कामं या लोकांनी देशामध्ये केलेली आहेत. हे ब्राह्मण धर्माचे अनुयायी नाही आहेत, परंतु या लोकांना मुसलमानांबरोबर लढवून हिंदू मुसलमानांच्या दंगली घडवल्या जातात आणि दंगली झाल्यानंतर हा वर्ग हिंदू बनवला जातो. तो हिंदू नाही आहे. कुठल्याही धर्माचा प्रचार करण्यासाठी धर्माचे जे प्रचारक ब्राह्मण लोक आहेत, त्यांनी हिंदू धर्माचे श्रेष्ठ सिद्धांत हिंदू बनवले.
निलेश एल्विनच्या माध्यमातून जी बरेच दिवसापासून तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यामुळे यश मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे.
नक्कीच. सर, एकंदरीतच विकासाच्या मुद्द्यांना घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढल्या जातात. बहुजन मुक्ती पार्टीचं काय विजन असणार आहे निवडून आल्यानंतरचं?
परिवर्तनामध्ये विकासाचा मुद्दा सहभागी करता येऊ शकतो, विकासामध्ये परिवर्तन सामील करता येत नाही. त्यामुळे आमचं लक्ष परिवर्तनाकडे.
सर, काही तीन
आणि परिवर्तनामध्ये विकास सामील करता येतो.
नक्कीच. 3-4 दिवसा अगोदर भारतीय जनता पक्ष आणि बहुजन मुक्ती पार्टी यांच्यामध्ये काही शाब्दिक चकमक देखील झाली होती, हाणामारी देखील झाली होती. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव एकीकडे आपण साजरा करतोय, अशा प्रकारची मारामारी होणं कशा प्रकारे निंदा करता तुम्ही या घटनेचा?
ते लोक हातघाईला आले याचा अर्थ त्यांना असं वाटते की ते यांच्यामुळे निवडणूक हारणार आहे.